म्हणजे बरोच वेळ झालो माका. आईची जेवणाची गडबड चालू होती आणि यांचा काय वेगळाच चालू हा.
बोक्या आवाज स्पीकर हा बोक्याक दाखयली गाडी आणि स्पीकर चालू केलं का जाम आता.
हॅलो. या साईडने येता, या साईडने येता.
हे बघा काय चाललेला आता, त्याचं लक्षही नाही आम्ही काय बोलतो.
दोघ जण होता ते.
अय काय
कसे काय म्हणजे welcome back to our new blog. मंडळी आजचो ब्लॉग सुद्धा उशिरा स्टार्ट होता कारण आज आपली दुसरी अपॉइंटमेंट होती डॉक्टरांची रूट कॅनलची आणि आता व्यवस्थित झालेला. आतमध्ये जाखाय भरतात सिमेंट तर भरलेला असा दातात आणि आता दुखणं पण नाही अजिबात, भूल उतारलेली आहे पूर्णपणे कारण दुपारीच आम्ही गेलेलो आणि बराच एक दीड एक तास तरी दाताचा काम चालला व्यवस्थित आणि अजून एकदा जावचा लागताला मग एकदम क्लिअर होताला, मग काय टेन्शन नाही. पण आता पण मी खाऊ शकते, काय विषय नाही. आणि आता दुखणं पण नाही, थोडं थोडं जरा वेगळं वाटतं कारण आतमध्ये दातात जरा भरले नाही त्याच्यामुळे. आणि त्याच्यामुळे मी बरेच टाइम खाऊ नाही होते आणि भिया होते की ट्रीटमेंट कशी असते काय नाही, दुखाक शकता वगैरे. सो तसा एवढा तर काय होत नाही, नॉर्मली जरासा दुखता तेवढाच, बाकी काय नाही. आणि उद्या आमची जत्रा असं म्हणजे तुम्ही ज्या दिवशी आमचा ब्लॉग बघताय त्याच दिवशी करेल आमची जत्रा. जत्रा असली का नवीन कपडे घ्यायचा या आता परत तयारी काय करायची, कधी एकदा देवळाकडे पोहोचतो असं वाटत असता. कोकणात तयार असा जत्रेचा एकदम भरपूर या असता, जत्रेची आतुरतेने वाट बघित असतात जशी चतुर्थीची वाट बघतात तशी. आणि मुंबईकर वगैरे उतारतात तर खूप भारी असतात, सगळेजण भेटतात वगैरे, मजा येते एकदम. सो आमका सुद्धा तीच उत्सुकता, तुमका पण जत्रा बघूक मिळतली या आमची. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी तर काही कपडे वगैरे घेऊक नाही, बाकीच्यांनी दिव्यान बाबून आईने काय घेतले नाही का नाही ता विचारूया वरच्या घराकडे जाऊया. आणि इकडेच बसलेले मस्त थोडंसं एडिटिंग होता, रील्स आता केले आणि म्हटलं ब्लॉग स्टार्ट करूया कारण काल काय आपला ब्लॉग येऊक नाही होतो. तर सकाळी तिकडे जायचं होतं हॉस्पिटलमध्ये, त्याच्यामुळे मी काय ब्लॉग स्टार्ट पण करूक नाही होते कारण तिकडे काय रेकॉर्ड पण करूक मिळायचा नाही आतमध्ये. सो जाऊया वरच्या घराकडे आणि बघूया ह्यांची तयारी कशी चालली आहे काय. चला वरच्या घराकडे येऊन म्हणजे बरोच वेळ झाला माका. आईची जेवणाची गडबड चालू होती आणि यांचा काय वेगळाच चालू आहे.
बोक्या आवाज स्पीकर हा बोक्याक दाखयली गाडी आणि स्पीकर चालू केलं का जाम आता.
हॅलो हॅलो.
सकाळपासून म्हाका आयडिया गावली आता जाम पळता बघ काय.
बाहेर गेलो का ते काहीच आयडिया सध्या थोडंसं डायरेक्ट पळत येता या साईड.
ऐकणार नाही तर
सध्या ह्या औषध चालू आहे बघा. ह्या तुम्ही म्हणजे आता केस येतात ना हळूहळू बाप्पा
गेलो बेड खाली गेलो.
गेलो. आई काय पिशवी घेऊन फिरता
काहीतरी दाखवते जत्रेची खरेदी.
ए समोर
या साईडने येता, या साईडने येता.
हे बघा काय चाललेला आता, त्याचं लक्षही नाही आम्ही काय बोलतो.
दोघ जण होता ते.
अय काय हेडफोनच टाक कानातलं, आवाज कमी करून टाक.
हे बघा, जत्रेची खरेदी. मी अशी साडी घेतली.
पहिली एक असं अशीच ना चॉकलेटी? नाही, वेगळी आहे.
ती मरून कलर आहे थोडं.
बरोबर.
हे बघा, ह्या पदर असं. आणि खरं तर मग काठाची साडी घालण्याची अशी साडी आवडतात, मस्त वाटतात घालून.
केलंय केलंय केलंय.
बरीच सगळी लोक होत्या काठाची घालतले, मी अशी घालतले, मग अशी आवडतात.
होय. खयचा आहे रेकॉर्ड
अजून एक असं माझ्याकडे. हे बघा, खयची साडी बरी आहे ही एक आहे.
होय.
काठाचे काय होतात असे फुलतात म्हणून हे नाही आवडणार. सगळ्यांनी खरेदी केलेली आहे जत्रेसाठी खास. आमच्याकडे दरवर्षी गणपतीक, दिवाळीक आणि जत्रेक न चुकता खरेदी असते सगळेच, पण आम्ही तर स्पेशली जत्रे.
आम्ही तसे नाही सगळेच, पप्पा तुमचा काय हा?
पप्पाचा ड्रेस तयार,
मी पॅन्ट शर्ट शिवलाय.
हा
मग शिवलंय पॅन्ट शर्ट.
जत्रे एक स्पेशल.
सफारी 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 सूट नवऱ्याचं.
हा, खास जत्रेसाठी शिवलंय.
केळी खाऊ नाही ते खाऊन टाका नाही दोन मस्तपैकी बनिक ना थंडी लागतं
थंडी तो बाहेर झोपलो आता.
नाही. मग अशी बाहेर जाय नाही होतो, ते लाल ह्याच्यावर पाय पुसण्यावरती झोप होतो थंयच.
आम्ही काय घेऊक नाही बाई,
घेऊ ना बाबून टी शर्ट घेतो.
कपडे शर्ट घेऊक नाही.
काल सकाळी सांगा होतो काय घेऊचा म्हणून. काय रे सोनू,
काय घेतलं बाबल्या?
शर्ट गावचा उद्या
कधी दड कोणाक?
तुका.
हा दादा तर बघ जेवण बघ,
हा
होय.
भात थंयच सोनू ठेवता आता. आता काय हा आतनी
दिव्यान काय घेतल्यान?
हे झोमन लावाय तुझे
बरेच कसं होतं माहिती आहे, तुम्ही म्हणताल काय ह्या हातात बांगडे नाही आहेत.
ते कोणतरी हा कोणतरी
ते बघ झालं विषय असं काय, बांगडे घालूच्यासाठी म्हणून हातात होते ते पण काढलंय.
ते होते अरे अरे अरे. ए तुझी जमा ना ह्याला चल ह्याला चल कोणतरी
आणि ह्या फोडांमुळे बांगडे जाताना जाणत नाही ना. मी आता सुट्टे घेऊन येले घराकडे, बघू गेले तर घालतले का. आता घालताना ह्याच्यावर घासतात आणि मग दुखता खूप. तर हे
हे परत अमावस्याचे आहेत, अमावस्या आता जवळ येईल हा.
हा ते अमावस्येचे येले हय येत. हे बघा मागच्या वेळा हय इलेले ते बघा गेला ह्याला सगळा, किंवा हय येतात ह्या जागेवरती ठरलेले आहेत. आणि हय इले का मग हय खूप दुखता इतको भाग माझं.
एक नॉक झालं, एक नॉक झाला.
तर आता गोंधळ झालं असं काय होते ते पण काढलंय आणि आता ते घालूक मिळणार नाही. तर आता उद्या मग आता घड्याळच बांधूचा लागतला. तुम्ही देवळात कधी म्हणजे कार्यक्रमाच्या वेळात कधी हात उघडं ठेवू नाही ना असं.
तो बघ तो बघ तो बघ, आता पप्पा दादागिरी करतलो.
चढ चढ वर,
चढ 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 वर चढ.
हिंमत नाही त्याच्याकडे जावची.
काय करता बघ्या. हम्म तुका येतलो औषध.
जावर तो खाली येतो तो शानो तो बघ. पिंटू चल खाली ये,
ये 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 पुढे ये जरा.
चल ये.
कान कान तो फुकायचा तो बघ.
पोपट बियाणा नाही त्याका.
तो सांगता त्याने हात वर करून दे.
पिंटू
दिव्यान काय घेतलं नाही?
दिव्याने ड्रेस घेतले ना. तर दिव्याचं कसं झालं, झोपला म्हणजे काय ते आता क्लिप लावलेत ना ते नुकते आत्ताच लावलेले आहे, त्याच्यामुळे त्याचं काय झाला, ती वरची ते फुलं असतात ती लागान चामडी गेली आहे थोडी, तर त्याका आता बोलाक जमणार नाही, औषध लावून झोपला.
ये लवकर
आता पण काल गेला जत्रेक.
पप्पाने भारी शिवले नाही ना.
पप्पान बरोबर शिवला तो कधी आत्यान भाऊबीच केला ना शर्ट पॅन्ट पीस.
हा, भाऊबीजेचा ब्लॉग तुम्ही बघितला असताला.
हा तर शर्ट आणि पॅन्ट शिवान घेतली आहे. उद्या ताई येताला.
आता येताला उद्या.
<laughs> आत्यान येतोय म्हटलं आज सकाळी ताई फोन केले, काल करून नाही घेत्या म्हटलं ताई विसरताला, आज चालेल ताईने ते म्हणे ताई यायचं असला का आमच्या घरात आधीच एक दिवस असा वातावरणच वेगळा असतं, आत्या येताला ह्या विषयात.
झाला जेवण?
तर आता काय जेवण झालेला तर जेवचं. आणि आता उद्या जत्रा परत एकदा सांगते, सगळ्यांनी जत्रेक यावा.
सगळ्यांनी यावं.
ज्या दिवशी ब्लॉग बघताय त्याच दिवशी यात्रा.
हा 8 वाजता कोण येईल तर आम्ही 8 वाजता देवळाकडे येतलो आणि रात्री पालखीच्या टायमाक येतलो. दोन्ही टायमाक गेलात तरी भेटतालात, तर नक्की जत्रेक यावा.
माका काय मंडई भारीचे कपडे होय असा काय नाही, हुडीच काय माझा असा, त्याच्यामुळे <laughs> रात्रीची काय थंडी लागतं, हुडीच घातलंय.
आणि जेंट्स लोकांचं कसं होता, नवीन किती शर्ट घातले तरी वरती घालतो स्वेटर, त्याच्या त्या हुडीच घालतले, त्याच्यामुळे काय त्या शर्टाचा काय उपयोग आहे नाही.
हा, त्याच्यामुळे ताच घालायचा मस्त, त्याच्यामुळे पैसे काय वेस्ट करूची गरज नाही. <laughs> आणि शर्ट पण भरपूर असत, पहिली असत तीच, कारण काही गेलो कार्यक्रमांका तरच घालतो, नाहीतर हुडीतच घालून फिरतो, त्याच्यामुळे काय विषय नाही. नाही तर जॅकेट असता, टी शर्टवरती जॅकेट घातला का गेला.
आणि ते बरे पडतात. हा बरे पडतात ते, इस्त्रीची आणि गरज नाही.
होय, गरमीचा काय टेन्शन नाही. आमच्याकडे अजून पण गरमीच असा चालू, दुपारची तर गरमीच जाता.
आणि रात्रीचं पण फॅनशिवाय झोप नाही, कारण असं वाटतं दरवाजा उघडं असलं तर वाटतं थंडी आहे, आणि दरवाजा बंद केला काय गरम जाता खूप. नाही बघा वामन शंकर पाटणकर
खैसरा
साडी त्यांच्याकडली आहे.
खैसर हा कुडात
तर त्याचा थोडे काय तिसराच चालू आहे.
गेम खेळता तो, मजा करता, करून दे.
कॉलेज सुरू जाऊ नाही हा?
काय
कॉलेज सुरू नाही जावा,
झाला
कधी जाऊचं साधारण?
हा
प्रोजेक्ट दिल्याने काय कॉलेजात हजर होय मा मास्तरांच्या ओळखीचं तरी ह.
काम मंडई जोपर्यंत काम लागणार नाही ना तोपर्यंत ह्या काम लागला का मग कळताला टाइम वेस्ट घालव होयो की घालवता नाही.
आता मध्ये कामाक जायतो पण काय आला अभ्यास परीक्षा चालू होते म्हणून कामाचं नाही जाणार. आता उरलो
आणि तो एकटोच राहिला आमच्या घरात शिकाचो. आणि शेवटचा वर्ष
नाही अजून एक पुढचा तो म्हणता काय एक वर्ष गॅप करतोय, म्हणजे कामाक जाणं नाही, थोडा आराम करतोय, नंतर कामाक जातोय.
अजून एक आहे ना, अजून एक वर्ष. आणि कामाक पण म्हणजे त्या कामाक म्हणजे काय कामासाठी पाठवूक नाही होतो, शिकाक पाठवलो रेडियम.
शिकाक पाठवलेलो.
तर बऱ्यापैकी तर शिकलो आणि बऱ्यापैकी शिकायचा असा, तर म्हटलं थोडं टाइम जाऊन दे तोपर्यंत कॉम्प्युटर वगैरे त्याचा काय रावला तर आपण कंप्लीट करून घे,
हा कॉम्प्युटर करूचो त्याका म्हणान तर म्हटलं थांब, नाही तर कामाचं काय घरात थांबवणार नसतं.
कारण ते रेडियमचा जास्त करणं कॉम्प्युटरवरतीच काम असतं, तर म्हटलं कॉम्प्युटर तर व्यवस्थित येऊ नये सगळा नॉलेज, मग काय टेन्शन नाही.
आणि झाला कसं त्याका सोमवार सुट्टी, तर सोमवार कॉम्प्युटरचे क्लास बंद आणि 10 ते संध्याकाळपर्यंत तो कामावरच, मग त्याका वेळ पण मिळाना. मग म्हटलं असं ते राहू.
खय आता सामान.
सो आता तुमका उद्या मस्त आमची जत्रा बुक गावतली, आम्ही जातलो, मजा येतली.
<laughs>
आणि मी तर या वर्षातली पहिलीच जत्रा आमचीच करतले, आई एका जत्रेक जाऊन इली या,
हा मी दुसऱ्या जत्रेत गेले मामाकडच्या.
तर आम्ही पहिलीच, मजा असतली या. बघूया यंदाची हा.
आणि आपल्या गावातलं म्हटलं नंतर काय हेच नाही, दिवसभर <laughs> लक्ष देवळाकडे असतं.
लक्ष देवळाकडे असता.
थांबा.
आता जेवचो टाइम झालो, 9:30 होय दिलेले असत, तर आपण मस्तपैकी जेवण करूया आता.
9:30 झाले. जेवूया टायमावरती, नाही तर आमचा टाइम असतो 10 ते 11.
चला. येस, जाऊया, चला.
थोड्या थोड्या.